आई का करायला?
बोला. गवत कापलेले माय पेरायचं वाळलं पुन्हा झालं की रानच वाळलं म्हणून गवत कापल्याला.
गवत कापून. हम्म.
पेरायचं राहिले किती दिवस लोक पेरून निघाले हरभरा, त्यांचे वापले हरभरे आपले तसंच पडले की हरभरा.
का पेरणार ह्याच्यात? हरभरा.
हा हरभरा पेरायचा.
अण्णा का करायला?
अण्णाला विचार तिकडं,
अण्णा,
अण्णाला बोलणार बी अण्णा झाला.
अण्णा का करायला?
काय गवत काढलं बाबा, पेरायचं रान आहे, काय करावं हे बोल. बारा दिवस पुढे गेले.
वन चालली सगळी वाळायचं रान तर का वल्ल झाले रान, नसतं तर तवा तो पेरल्यावर हरभरा हरभरा आला असता.
हम्म. हम्म. सवार रान आहे.
आता इतके दिवस पीक चांगला दरवर्षी येते जुंधळा येतो हरभरा.
काय की.
आता येळवशीला आता दुनियाचं राहते जुंधळा पेरायचं नाही आता.
झुंजळा नाही पेरणार.
का पेरते तू तिथं तेच होणार झाले ना गवत दुनियाचं आहे. त्या खाल्या रानात तर बघितलीस का कसला आहे असं. आता दोन शेंगा उकरल्या, शेंगा झाल्या आता.
गवत लय हाय की.
आता गवत मग गवत काढावं लागत तेव्हा पेरा लागत. ते ट्रॅक्टरवाले आणलं का त्यांनी म्हणतात गवत काढा आणि मग पेर. आता मग पेरा म्हणला.
आता एवढं काढलं.
हां आता एवढं काढलं, आता तेवढं झालं. आता इकडलं तो तेवढं अजून दोन दिवस लागल, दोन दिवस लागले तर फार होतं. मग पुन्हा वाळते रान पेरून घ्यावं.
हम्म. हम्म.
ते वल्ल वल्ल गवत मच्छीवाला टाक.
वल्ल गवत.
हां वल्ल बी काढायला मच्छी आहेत आता दोन तिकडं,
हम्म.
मच्छी आहेत आता तिकडं दोन बघ. तेव्हा लागलं काम
हम्म. हाय का इथं वासराला सोडले तर का?
वासरू केले बी मग तिकडं वासरू सोडलेला आहे.
हम्म.
काम करायला लागते खाली. पेराय भाजी तिची करायला आल्या ते.
हम्म, हे.
आता उशिरा येते का भाजी खोडायला?
आता उशिरा या कसा आता मी का ना ते चांगलं लय नाद येते बाई हरभरा सासू बाबा.
हम्म.
हो कसा ग हं काढता.
काढा मग गवत आता. हम्म.